नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे, माहिती कट्टा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जे काही आश्वासनं दिली होती त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते किंवा जे काही योजना आहे ते आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत आणि ते पैसे पण देणार आहोत. त्यालाच अनुसरून आज म्हणजेच पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महायुती सरकारने लाडक्या बहीण जे काही पात्र वय असतील अशा पात्र महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पंधराशे रुपये म्हणजे सहाव्या सहावा हप्ता जमा केलेला आहे. त्या संबंधित एक स्क्रीनशॉट पण तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. माझी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी आपापले अकाउंट चेक करून घ्यावे. अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. जरी नाही आले तर आज किंवा उद्या किंवा परवा एक तर दोन तीन दिवसामध्ये पैसे येतील याची खात्री नक्की ठेवा, कारण त्यांनी आश्वासन पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे पैसे नक्कीच मिळणार आहेत. आणि सोबतच अनेक शेतकऱ्यांच्या वतीने माझ्या चॅनलतर्फे शेतकऱ्याची कर्जमाफी हे एक आश्वासन देण्यात आलं होतं, ती पण लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुर्तास थांबतो. अशाच नवनवीन खात्रीशीर माहितीसाठी तुम्ही माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.